नाव्हा येथील रंगनाथ महाराज मठातून भाविकांची सोन्याचे दागिने व मोबाईलची बॅग चोरी करणारा चोरटा दोन तासात जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. जालना शहरामध्ये रंगनाथ महाराज मठातून भाविकाचे सोने व मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्याचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोध लावत अवघ्या दोन तासात मुद्देमालासहित जेरबंद करण्यात आलंय. तालुक्यातील कडवंची येथील वैभव सुरेश क्षीरसागर हे काल आपल्या नातलगासह दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी नाव्हा येथील रंगनाथ मठ इथं दर्शनासाठी गेले असता त्यांच्या जवळील असलेली बॅग, ज्यामध्ये कपडे, सोन्याचे दागिने व मोबाईल असलेली बॅग मठामधून अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्यामुळं अज्ञात आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना इथं गुन्हा दाखल झाला होता. त्याचा स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शोध घेत असताना सदरचा गुन्हा गणेश विठ्ठल एखंडे वयवर्ष पंचेचाळीस, राहणार सोमनाथ जळगाव, जिल्हा जालना यानं केल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या दोन तासात आरोपी सराफा मार्केट येथून ताब्यात घेतले असता त्यानं गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील गेलेला ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, रमेश काळे, अशोक जाधवर यांनी केली आहे.